नमस्ते, takshus kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने वांगे बटाट्याची भाजी. चला मग आपण आता वांगे बटाट्याची भाजी बनवू. पावशेर वांगे आहेत आणि 2 बटाटे आहेत. आपण वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहोत. वांगे बटाटे मस्त बारीक कापून घेऊ, ते पाण्याने धुवून टाकू आणि भाजी बनवू. हे आपण मस्त स्वच्छ धुवून घेत आहोत. वांगे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे एकत्र, अर्धा टमाटर, कोथिंबीर, 1 चम्मच चटणी, हा अर्धा चम्मच हळद, धना पावडर, गरम मसाला आणि 1 चम्मच मीठ. 2 शिट्ट्या करून घेणार आहोत वांग्यांच्या आपण. आता आपण वांग्याच्या भाजीला फोडणी देऊ. 2 पळी तेल, तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण आलं, लसूण, जिऱ्याची पेस्ट टाकणार आहोत. टमाटर टाकणार आहोत. चटणी, हळद, मसाला, धना पावडर टाकणार आहोत. मस्त कालवून घेऊ. आता वांगे टाकणार आहोत. 1 चमच मीठ टाकणार आहोत. मस्तपैकी कालवून घ्यायचं. आणि आता कुकर लावून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकणार आहोत आणि अर्धा ग्लास पाणी आहे ते टाकणार आहोत.
आणि आता कुकर लावून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. बघा, आपली आता वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघा, आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. 2 शिट्ट्या. बघा, आपली वांगे बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली आहे.